आपल्या महाराष्ट्रात आषाढी एकादशीला पंढरपुरात होणारा एकादशीचा सोहळा आणि पायी दिंडी सोहळा हा सर्वात मोठा धार्मिक सोहळा असतो. पण या सोहळ्यानंतर मात्र दुसरी सर्वात मोठी धार्मिक यात्रा कोणती असेल तर ती कोल्हापूरच्या पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव देवाची यात्रा असते. यंदाही महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशातून अनेक लाखो भाविक विठ्ठल बिरदेवाची ही यात्रा पाहण्यासाठी पट्टणकोडोलीत आले होते. रविवारी विठ्ठल बिरदेव देवाच्या पवित्र अशा पट्टणकोडोली इथं यात्रेतील पारंपरिक भाकणूक हा सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात पार पडला. हजारो लाखो भाविक आल्यामुळं विठ्ठल बिरदेव मंदिर परिसर जो होता तो गजबजून गेला होता. भंडारा, नवीन लोकर, खोपऱ्याची उधळण, ढोल ताशांचा उत्साह आणि चांग भलच्या जयघोषामुळं अवघ्या पट्टणकोडोलीला उत्साहाचा आणि भक्तीचा एक नवा रंग चढला होता. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पट्टणकोडोलीची यात्रा पाहण्यासाठी देशभरातून भाविकांची उपस्थिती ही दरवर्षी लाखोच्या पटीत होत असते. कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यामधील पट्टणकोडोली या गावात श्री विठ्ठल बिरदेव देवाची ही यात्रा दरवर्षी भरवली जाते. आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षात म्हणजेच साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात मृग नक्षत्रावर दरवर्षी मोठ्या जल्लोषात ही यात्रा भरत असते. कित्येक वर्षांची परंपरा असलेला हा धार्मिक सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी यंदाही देशभरातून लाखो भाविक उपस्थित राहिले होते. रविवारी झालेल्या यात्रेच्या पहिल्या दिवशी फरांडे बाबांचा भाकणूक सोहळा संपन्न झाला. पुढचे चार दिवस ही यात्रा आता सुरू राहणार आहे. भंडाऱ्याची उधळण आणि फरांडे बाबांकडून केलं जाणारं भाकणूक हेच या यात्रेचं मुख्य आणि प्रमुख आकर्षण असतं. भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीमुळे जणू या परिसराला सोन्याची एक अनोखी अशी झळाळी आलेली असते. पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव या यात्रेला धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे बरं का. विठ्ठल म्हणजे भगवान विष्णू आणि बिरदेव हे वीरभद्र म्हणजेच प्रत्यक्ष भगवान शंकराचं रूप मानलं जातं. अनेक ठिकाणी संकटातून भक्तांचा उद्धार केल्यानंतर हे दोन्ही देव पट्टणकोडोली इथं स्थिरावले. या क्षेत्राचा लौकिक वाढावा आणि आपल्या भक्तांवर आपली कृपादृष्टी कायम राहावी यासाठी विठ्ठल बिरदेव यांनीच या यात्रेला सुरुवात केल्याचं तिथले स्थानिक लोक सांगतात.
यात एका एका भक्तामार्फत भविष्याविषयी संकेत देण्याची परंपरा सुरू झालेली आहे. आजही या गावातील फरांडे बाबा हे एकवीस दिवसांचा कठोर असा उपवास करून या यात्रेत सहभागी होतात, अशी इथली माहिती इथले लोक सांगतात. विठ्ठल बिरदेव यात्रेत फरांडे बाबांचं हेडाम नृत्य हे प्रमुख आकर्षणाचं केंद्र असतं. इतिहासानुसार खेलोबा वाघमोडे देवदर्शनासाठी आले असता त्यांना इच्छित भेट घडली नाही. निराश होऊन त्यांनी त्यावेळी स्वतःच्या अंगावर तलवारीचे घाव करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र मात्र देवाच्या कृपेने त्यांचा जीव वाचला आणि देवानं महालिंगरायाची आठवण म्हणून त्यांच्या हातात दुसरं खडग दिलं. दुहेरी तलवारींसह खेलोबानं केलेला खेळ म्हणजेच हेडाम नृत्य, ज्याची ख्याती आज जगभरात पसरलेली आहे. देवाच्या साक्षीला येताच त्यांच्या मुखातून निघालेले शब्द म्हणजेच भविष्याचा इशारा मानला जातो आणि त्यालाच भाकणूक असं म्हणतात. ही भाकणूक शेतीतील उत्पन्न, सामाजिक आणि राजकीय घडामोडी, आर्थिक परिस्थिती आणि देवकृपेचे संकेत अशा वेगवेगळ्या गोष्टींबाबत केलेली असते, ज्यामुळं ही भाकणूक ऐकण्यासाठी खूप खूप लांबून लोक येत असतात, भाविक येत असतात. दरवर्षी फरांडे बाबांनी पर्जन्य, बळीराजा म्हणजे शेतकरी, महागाई, राजकारण अशा अनेक गोष्टींवर भाकणूक केलेली आहे. या यात्रेदरम्यान संपूर्ण मंदिर परिसरात भंडारा, खोबरं, तांदूळ, फुलांची उधळण ही मुक्तपणे पाहायला मिळत असते. अनेक भक्त पारंपरिक पोशाखात ओव्या म्हणत असतात किंवा देवाला वंदन करत असतात, तर अनेक लोक बिरदेवाच्या चरणी त्यांनी बोललेले नवस सुद्धा फेडायला येत असतात. या दरम्यान पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव देवाची भाकणूक ही प्रत्येक वर्षी कोल्हापुरातील धार्मिक परंपरेचा अभिमान ठरते. यंदाची भाकणूक ही सामाजिक आणि आध्यात्मिक अंगांनी सार्थ अशी ठरलेली आहे असंच म्हणावं लागेल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.